मंदिर, रामाच्या मंदिराच्या मागे हे कपूर बावली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. झाला का? का समोसा खाल्ली? सिंगाडे नवीन वाला घे पॅक पडला.
हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आली आहे रामटेकला घुमायला. आज इथली मंडई आहे. तिकडे आतमध्ये आहे. मी इथे राखी तलावजवळ उभी आहे. तर हा बघा इथला नजारा दिसत आहे, भारी वाटतो. गड मंदिर पण आहे. गड मंदिर आहे बघा. कालची त्रिपुर पौर्णिमा होती. गड मंदिरवर खूप गर्दी होती काल. लोकांची ये जा चालू आहे. मी दाखवते नंतर तुम्हाला मंडई इथली. खराब वाटून राहिली आहे.
हे बघा मित्रांनो, हा आहे राखी तलाव. आम्ही सध्या आता राखी तलावपाशी आहे. साधना आहे. समोर दिसते का तुम्हाला रामाचा गड? पहा रामाचा गड, हा रामाचा गड आहे. आम्ही आता मंडई पाहण्याकरिता आलो आहो. इथं रामटेकला रामाचा गड दिसत आहे. पहा इथून आम्ही आता सध्या राखी तलावपाशी आहे. आणि तुम्हाला आता समोर आम्ही मंडई कशी राहते रामटेकची हे दाखवणार आहे. बरोबर का? पहा मित्रांनो, बोराची दुकान आहे, बोरं खाऊन राहिली आहे. अक्षू बरोबर, साधना, तू नाही खात का साधना बोरं? हे मंडई आहे पहा, स्टार्ट झाली आहे मंडई चालू आहे. समोर आता अंदर गर्दी आहे. रंगारंगाच्या बांगड्या <laughs> घेते का बांगड्या? हा
घेतल्या मी.
घे ना, सुंदर आहेत.
जल्दी जल्दी प्या ना. का पेताय? कोणता ज्यूस आहे?
हा पायनॅपलचा.
पायनॅपल. आणि तू रे बापू, तू कायच्या पेताय?
ऑरेंज.
ते बाय तिकडं बढिया मंगलसूत्र आहे, दुकान आहे. पट्ट्याची, घडीची, सर्व प्रकारची दुकान आहे.
कितने दिनों से मिला है. मैं भैया तेरे तुझे ढूंढने के लिए जंगल जंगल कहीं भटका हूँ भैया. हाँ भैया.
पहा मित्रांनो, हा आहे रामाचा गड. आम्ही आलो आता एका रिश्तेदाराच्या इथं माझ्यावाल्या. तिथून हा रामाचा गड पहा किती जवळ दिसतंय. रामाची पहाडी बिलकुल जवळ दिसते. रामटेकचा नजारा. रामाचा गड किती जवळ दिसते इथून. हा रामाचा गड तो पाय. हो, तो काय. हा. आम्ही आलो असंच इथं. हा इथंच तर आहे मंडई.
हो.
हां.
आमच्या घरचे पाहुणे हे आहे ना बाबा. खाणं पिणं नाही होत.
साधना आता झुल्यावर बसलेली आहे. झुला झुलव रे बापू. झुलं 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 तिले. <laughs> झुलं कसा वाटते झुला? चक्कर येते नाही? झुल्यावर मजा येते का? हां, दोघी बसा. <laughs> गेले घेऊन बस. हां. नवीन वाला के पॅक पडला. पॅक करून दे ना. कसा कसा हे करायचा ते. बराबर लावून मग.
लावून द्या, लावून द्या. पहा मित्रांनो, गर्दी किती आहे मंडईमध्ये. खूप गर्दी राहते रामटेकच्या मंडईमध्ये. पुष्कळ अशी गर्दी, तमाशा चालू आहे.
रामटेकची मंडई झाली आहे आमची फिरून. तर आम्ही आता चाललो आहोत कपूर बाऊली बघायला. तुम्हाला दाखवते, चला. जंगल आहे.
आणि आम्ही आहो.
मुलं आहेत बघा, आहे ना जंगल.
तर मित्रांनो, मंडई झाली, आता आम्ही आलो इकडं फिरायला. मंदिर, रामाच्या मंदिराच्या मागे हे कपूर बावली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. ही बावली तकरीबन 1200 वर्ष पुराणी अशी म्हटले जाते. इथे राजे महाराजे आंघोळ करत असेल असं वाटते. आणि इथे मंदिरसुद्धा आहे ह्या कपूर बावलीमध्ये. ह्या पाण्याचा वास कपूरसारखा येतो म्हणून याला कपूर बावली असे म्हणतात. इथे 6 मंदिर आहेत, पाहू शकता तुम्ही. ते लोक पुष्कळ दुरून दुरून येतात, नागपूरचे, इकडले तिकडले, MPतले. खूप खूप सुंदर असा ठिकाण आहे हा. फोटो काढू शकतात, फोटोग्राफी करू शकतो आपण इथं. सर्व असं ठिकाण आहे, पाहू शकता तुम्ही. झाला का? का समोसा खाल्ली? सिंगाडे तुम्ही खाल्ली का बाई? का खाल्ली?
समोसा शिंगाडे.
झाला?
मी नाही खाल्ली.
का खाल्ला?
सिंगाडे, समोसा. वरतून तर मला उतरता येते म्हणलं.
तर मित्रांनो, हा एक मंदिर, ह्या मंदिराच्या माता दुर्गा मातेच्या मंदिर आहे. हा पहिला मंदिर. असे अलग अलग असे मंदिर आहे, पहा, बघू शकता. हे आहे शंकरजीचे मंदिर. सुंदर अशी पिंड आहे इथे. महाकाल इथे खाली आहे. इथं बी मंदिर होतं, मंदिरच आहे पण मूर्ती नाही आहे. पहा, असं आहे अंदरून. हे कोणतं आहे? हे पण एक देवीचे मंदिर आहे.
काय मच्छी? कुठे आहे? काली.
आहे का नाही नजारा एक नंबर?
काली माता.
हा सुंदर असा हा पाणी आहे.
हे ते पाण्यामध्ये.
हा, याची वास असा कापुरासारखी वास येते, कपूरसारखी, म्हणून याला कपूर बाऊली म्हणतात. आहे का नाही? हा पाण्याची जे वास आहे का नाही, कापूरसारखी येते, म्हणून याला कपूर बावली म्हणतात. हे अंदरचा भाग आहे. चला ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा आहे आजचा ब्लॉग. खूप असा सुंदर असा नजारा आहे. हा कपूर बाहुलीच्या समोरचा नजारा आहे. आता इथं आमचा ब्लॉग आम्ही एंड करत आहे. धन्यवाद.